इंडिया आघाडी म्हणजे सेक्युलर वोट, इंडिया आघाडी म्हणजे सर्व धर्म समभाव, इंडिया आघाडी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचा विचार. आणि त्यामुळे या विचारामध्ये आज आपण कुठल्याही परिस्थितीत आपल्या मतांचं विभाजन करू नका, अशा पद्धतीची कळकळीची विनंती मी या ठिकाणी करायला आलो. मित्रांनो, सेक्युलर वोटिंगला मतदान द्या. उद्धवजी ठाकरे साहेबांनी कोरोनाच्या काळात आम्ही सगळ्यांनी हातात हात घालून प्रचंड मोठं काम त्यांनी केलं आणि महाराष्ट्राला एक आपला माणूस, आपला घरचा माणूस म्हणून एक प्रकारची प्रतिमा त्यांच्या कामातून निर्माण केली. आणि त्यामुळं पवार साहेबांसारखं उत्तुंग नेतृत्व आज इंडिया आघाडीमध्ये आपलं पाठराखण करत आहे. सगळ्यात मोठी शेतकऱ्यांची जर कर्जमाफी कुणी केली असेल देशामध्ये तर कृषी मंत्री तत्कालीन Sharadchandra Pawar साहेबांनी केली, हे मला अभिमानाने या ठिकाणी सांगितलं पाहिजे.